कायर येथे जलजीवन मिशन योजनेचा भोंगळ कारभार, ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे 2 वर्षांपासून पाण्याच्या टाकीचे बांधकाम बंद. हर घर नळ योजनेद्वारे देशातील कोट्यवधी कुटुंबियांना त्यांच्या घरामध्ये नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभर जलजीवन मिशन योजना राबविण्यात आली. विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील कायर येथे या योजनांचे भूमिपूजन मोठ्या थाटात 2 वर्षापूर्वीच झाले होते. गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाण्याची पाईपलाईन टाकणे, पाण्याची टाकी बांधणे, नवीन पाण्याची सम टाकी बांधणे आणि इतर सुविधांसाठी निधी मंजूर झाली. या ठेकेदारांनी गेल्या 2 वर्षांपूर्वीपासून या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी बांधणे होती. त्या पाण्याच्या टाकीचे फक्त 4 पिलर उभे केले आणि तेव्हापासून ठेकेदारच्या मनमानी कारभारामुळे टाकीचे बांधकाम बंद असल्याने या योजनेचा लाभापासून नागरिक वंचित असल्याचे बोलल्या जात आहे. आता येणारे दिवस उन्हाळीचे असल्यामुळे कायर ग्रामवासीयांना पाण्याची समस्या गंभीर होणार असल्याचेही बोलल्या जात आहे. त्यामुळे प्रशासनाने काळजीपूर्वक लक्ष देऊन बंद असलेले काम पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी ग्रामवासियांकडून होत असल्याची बोलल्या जात आहे.